लग्न म्हणजे फक्त वरमाळा नाही, तुझं माझं नातं आयुष्यभराचं असावं ही चाहूल आहे काही. लग्न म्हणजे तुला समजून घेण्याची तयारी, तुझ्या डोळ्यांमधल्या स्वप्नांना साथ देण्याची जबाबदारी. लग्न म्हणजे दोन देह नव्हे, दोन जीवांची मैत्री, एकत्र हसणं, रडणं आणि आयुष्यभरासाठीची युती. कधी अबोला, कधी रुसवा, पण त्याचबरोबर गोडवाचं नातं.
चांदण किती गोड दिस नटून बस अन टिपूर जस. चांदण किती गोड दिस नटून बस अन टिपूर जस. डोळ्यामंदी तुझ्या डोळ भरून या बघू दे, एका श्वासामंदी एक लाख जीन जगू दे. झालं या येड पिस का कुठून कस चांदण.